जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी देणार आहोत. मित्रांनो, आता तुम्ही घरबसल्या आधारमध्ये मोबाईल क्रमांक जोडू शकता, अर्थात लिंक करू शकता. चला तर मोबाईल नंबर घरबसल्या आधार सोबत कसे लिंक करायचे त्याबद्दल सविस्तर प्रोसेस पाहूया. भारतातील प्रत्येक नागरिकासाठी आधार कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र आहे. आता कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेणे असो की सरकारी किंवा खाजगी काम असो, सर्वात प्रथम आधार कार्ड विचारले जाते. यामुळे जर का आधारमधील काही माहिती चुकीची असेल तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. याशिवाय आधारशी मोबाईल नंबर लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. U I D I ने आधारमध्ये मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी एक नवीन सेवा सुरू केली आहे. याद्वारे तुम्ही घरबसल्या आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर लिंक किंवा अपडेट करू शकता. Unique Identification Authority of India अर्थात U I D I आणि I P P B म्हणजेच India post payments बँकेने आधार कार्ड धारकांना घरबसल्या मोबाईल नंबर अपडेट करण्याची सुविधा देण्यासाठी एक सामंजस्य करार केला आहे. या अंतर्गत तुम्ही तुमच्या घरी पोस्टमॅनला बोलवून आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर बदलू शकता. I P P B ची ही सुविधा त्यांच्या सहाशे पन्नास पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध असेल. ही सेवा देण्यासाठी एक लाख छेचाळीस हजार पोस्टमॅन आणि ग्रामीण डाकसेवक उपलब्ध असतील. आधार आणि पोस्ट ऑफिसच्या या नवीन सुविधेद्वारे मोबाईल नंबर अपडेट करणाऱ्या कोट्यावधी लोकांना फायदा होईल. ज्या लोकांचा मोबाईल नंबर बंद झाला आहे किंवा रजिस्टर्ड नाही ते सहज आधार कार्डात मोबाईल नंबर अपडेट करू शकतील. तर चला या सुविधेचा लाभ कसा घ्यायचा ते पाहूया. यासाठी सर्वात प्रथम I P P B म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेच्या अधिकृत website W W W dot I P P B online dot com वर जावे लागेल. या वेबसाईटवर आल्यानंतर येथे मेन्यू बटनवर क्लिक करा. या बटनवर क्लिक केल्यानंतर या ऑप्शन्समधून सर्व्हिस रिक्वेस्ट या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येथे non I P P B customers या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल. येथे service request form doorstep banking या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल. येथे या दिलेल्या ऑप्शन्समधून आधार मोबाईल अपडेट या ऑप्शनला सिलेक्ट करा. त्यानंतर खाली सॅल्युटेशन सिलेक्ट करा, म्हणजेच मिस्टर, मिसेस, मिस यापैकी एक पर्याय निवडा. त्यानंतर तुमचे फर्स्ट नेम अर्थात फक्त तुमचे नाव येथे लिहा. त्यानंतर लास्ट नेम अर्थात तुमचे आडनाव येथे टाईप करावे लागेल. त्यानंतर मोबाईल क्रमांक लिहा. आता जर का तुमच्याकडे ईमेल I D असेल तर येथे ईमेल I D भरा. त्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता येथे टाका. आता खाली पिनकोड या बॉक्समध्ये पिनकोड टाईप करा. पिनकोड टाईप केल्यानंतर येथे नियरेस्ट पोस्ट ऑफिस या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या जवळील पोस्ट ऑफिसची लिस्ट येईल. यातून एक पोस्ट ऑफिस सिलेक्ट करा. खाली दिलेल्या चेकबॉक्सवर टिक करा आणि त्यानंतर टेक्स्ट व्हेरिफिकेशन येथे कॅप्चा कोड दिलेला असेल खालील बॉक्समध्ये भरा आणि सबमिट बटनवर क्लिक करा. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला एक रेफरन्स नंबर दिला जाईल. तुम्ही या रेफरन्स नंबरच्या मदतीने सर्व्हिस रिक्वेस्टची स्टेटस पाहू शकता. यानंतर पोस्टमॅन तुमच्या घरी येऊन तुमच्या आधार कार्डासोबत मोबाईल नंबर लिंक करून देईल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.